प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभासाठी म्हणजेच हप्ता पडण्यासाठी आता फार्मर I D compulsory असणार आहे आणि याबद्दलचा अधिकृत असा मेसेज किसान एस एम एस आलेला आहे. अशा पद्धतीचे एस एम एस सगळ्या लाभार्थ्यांना किसान नावाच्या ॲपवरून किंवा एस एम एसवरून आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी आतापर्यंत जर त्यांचा फार्मर I D काढलेला नसेल तर त्यांनी तो काढून घ्यावा, अन्यथा त्यांना पी एम सन्मान किसान योजनेचे पैसे खात्यावर येणार नाहीत आणि पुन्हा त्याची संधी मिळते न मिळते. त्यामुळं वेळ असतानाच फार्मर I D काढण्यासाठी आपल्या जवळ जवळच्या ऑनलाईन केंद्रावर किंवा स्वतः देखील मोबाईलवरून ते ऑनलाईन I D आपला काढता येतो. आतापर्यंत ज्यांनी फार्मर I D काढलेला आहे त्यांना पी एम सन्मानचा हप्ता पडणार आहे. मात्र ज्यांनी आतापर्यंत फार्मर I D काढलेला नाही त्या शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांना जर पी एम सन्मान किसान योजनेचे पैसे पाहिजे असतील तर त्यांनी तात्काळ तो फार्मर I D काढावा आणि हा मॅसेज आपल्या ओळखीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सअप गावातील व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाकावा, जेणेकरून सगळ्याला माहीत झालं पाहिजे की जर पी एम सन्मान योजनेचे दोन हजाराचा हप्ता पाहिजे असेल तर त्याला फार्मर I D compulsory आहे. धन्यवाद.